जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल, पैशांचा प्रश्न तुम्हाला सतत सतावत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक छोटासा दुर्वांचा उपाय करून बघा. काय करायचंय सांगते ऐका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पाच दुर्वांमध्ये एका दोऱ्याला अकरा गाठी घालून छोटासा दुर्वांचा हार तयार करायचा आणि हा हार गणपती बाप्पाला अर्पण करायचा. यामुळे आर्थिक संकटातून लवकर सुटका होते अशी श्रद्धा आहे. त्याचबरोबर आणखीन एक उपाय आहे, तो म्हणजे तुमची मनोकामना पूर्ण करणारा उपाय. त्यासाठी गाईच्या दुधात दुर्वा मिसळून त्यापासून तयार केलेलं गंध कपाळाला लावावं. त्यामुळे सुद्धा इच्छित मनोकामना पूर्ण होते असं म्हणतात. मंडळी, हे ज्योतिषशास्त्राचे काही उपाय आहेत. श्रद्धा असेल तर हे उपाय नक्की करून बघा.